चाललाय आता तो आणि तिकडे असं बघून असं हा बघायचं होतं की काय एक्झॅक्टली. आम्हाला इथं नक्की Bear भेटला, ओपन ठिकाणी Bear फिरताना. अस्वल हा मला वाटतं Black Bear आहे ना.
परफेक्टली हा black bear. Yes, because he is black colored.
आता त्याला ना इकडे जे लोक येतात त्याला ह्युमन फूड जे आहे ना,
त्याला मस्त स्पॉट अरे नाही, त्याला मस्त स्पॉट भेटलाय, तो तिकडे बसलाय.
हो तो बसलाय. Bear लोकांना ना, अस्वलांना ह्युमन फूड आवडतं, तर त्यामुळे तो <laughs> येऊन आता ना कोणतरी तिथं खायला बसलेलं, त्याला त्या लोकांचं फूड भेटलं आणि मग त्याने <laughs> खात बसलाय तो. तर थोडंसं मी क्लोज जायचा प्रयत्न करतो, पण एवढ्या जवळ जायला नाही पाहिजे त्याच्या, एवढ्या जवळ जायला नाही पाहिजे. वा दिसतो इथे, हां असं इथे येस क्लिअर व्ह्यू भेटलेला आहे. आणि मी कॅनडामध्ये पहिल्यांदा असा
सेकंड वेळा तुम्ही
तो आपण ना पिंजऱ्यामध्ये बघितलेला, म्हणजे असा जंगलामध्ये असं बोलतो ना, पूर्ण ओपन फ्री नव्हता तो. त्यांना काहीतरी खातोय आणि लोक येऊन सगळे व्हिडिओज बनवत आहेत. तर रिस्की आहे पण छान आहे, म्हणजे असं बघायला मस्त वाटतं, पण हा वाईल्ड ॲनिमल आहे, जास्ती क्लोज नाही जायला पाहिजे.
हे बघा Bear.
कोणाचं होतं काय माहिती, सगळं खाल्लं त्यांनी, काय ठेवलेलं काय माहिती काय. पण इथं बघ ना किती माणसं आहे, असं अचानकच कुठून पण मागून यायचा. हा तर ब्लॅक Bear वाटतो ना, ब्लॅक आहे का ब्राऊन आहे?
Bear पॉप्युलर झाला.
मला वाटतं ना ब्राऊन Bear डेंजर असतो.
नाही, हा Bear पॉप्युलर झाला.
आपल्याला बघ ना क्राऊड दाखव ना, फोटो काढतात बघ ना सगळं. थोडं हे कर, हां थोडं आजूबाजूने, हां एकदम हसत इंटरेस्टिंग बघतात हे.
हा.
हो झालं त्याचं, कुठलाही तो. <laughs> चला चला मागे चला, थोडं झूम आउट कर आणि मागे चला.
चला.
मी बघ किती जवळ गेली त्याच्या, बाबा भीती वाटते मला. ओ इकडे बघताय, चला चला मागे चला. झालेलं आहे त्याचं. हे बघा चाललाय आता तो आणि तिकडे लोक बघा पळायला लागले तिकडे, कारण मे बी त्या डायरेक्शनला चाललेला आहे तो. वाव <laughs> काय खात होता. पण बघ ना असं त्या साईडला मोकळं आहे आणि तो त्या बाजूला चाललाय आणि तिकडून चालणारे लोक होते तर फिरायला लागलेले, पळाली ते तर तिकडून पण व्हिडिओज बनवतात. तर किती लोक आहेत तिथे.
तिकडे जातोय, तिकडे जे लोक तिकडे बस.
हां, गेला तो. चला थोडं पुढे जाऊया, थोडं पुढे जाऊन बघूया आपण. म्हणजे आता तो गेलाय लांब, थोडं जवळून आम्ही बघतोय. इंटरेस्टिंग आहे. आणि आता आम्ही इथे आलेलो आहे खाण्यासाठी. आणि हे बघा, ह्या प्लेसवरती त्यांनी पूर्ण पिझ्झा होता इथे, पिझ्झा संपवला इथे आणि तो चालला आता.
पण तो पिझ्झा पेपरोनी वाला होता.
बघा, बघा चाललाय.
Minute video.
अरे मी ना तिकडे झोपलो होतो आणि आम्ही सगळे असं, माईक तर आता जाऊ दे, पण आम्ही झोपलो होतो आणि अचानकच म्हटलं ही लोक एवढी काय उभी राहिली आणि सगळे असे कॅमेरा फोटो बिटो काढतात.
तुझा माईक कुठे?
तर आम्ही म्हटलं बघूया काय, तर बघतोय तर Bear आहे.
Bear became
अचानकच Bear भेटलाय आमचा आज.
हा, पहिल्यांदा पाहिला असा आम्ही.
आमचा जसं व्हिडिओ बनवायचा मूड नव्हता, पण बेअरमुळे आम्ही व्हिडिओ बनवायला चालू केला. अजून पण तिथेच बसलेला आहे तो आणि लोक त्याला लांबून बघतायत, खेळतोय तो तिथे.
तर
तर आजचा प्लान होता आमचा Burnaby Mountain इकडे येण्यासाठी. आणि हा जो एरिया आहे आमच्या घरापासून जवळपास अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे.
40 समथिंग मिनिट.
40 नाही, 30 मिनिट्स वरच आहे.
नाही, 39. That's why I said 40.
आणि मग इकडे आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा ही जी गुलाबांची फुलं होती ना ती म्हणजे आली नव्हती, एकदम कळ्या होत्या बारीक. तर आम्ही म्हटलं ह्या एका मस्तपैकी जेव्हा येतील तेव्हा इथे येऊ. तर आता इथे आलो आहे तर इकडे बघा एकदम मस्त सगळीकडून गुलाबाची फुलं वेगवेगळ्या कलरची आहेत. इथे पिंक आहेत, इकडे रेड आहे या बाजूला.
आणि इकडे आम्ही
आणि हे आमचे दोन कार्टून फिरतायत. <laughs> हे इकडे बघा असं काहीतरी प्लॅनिंग आहे. इथे फ्रेम बनवलेली आहे आणि सगळे चेअर्स ठेवलेले आहेत. तर लोक हां वेडिंग किंवा काही फंक्शन असेल तर इकडे येतात आणि त्यांचा प्रोग्राम बनवतात इकडे.
कोणाचं तरी वेडिंग.
या साईडला पण व्ह्यू मस्त आहे, पूर्ण खाली एकदम लांबपर्यंत दिसतं.
मी तिकडे जाऊन ब्लँकेट टाकते.
हां, तर Bear अजून तिकडेच बसलेला आहे, लोक लांबून बघतात त्याला.
अरे तो बेबी Bear आहे म्हणून तो किड्सच्या प्लेइंग एरिया मध्ये गेलाय.
हां, तो छोटा आहे. हां, किड्सच्या प्ले एरियामध्ये गेलेला आहे Bear. तसं तो Bear छोटा आहे. आता हे बघा इथे अशी लोकं येतात आणि इव्हिनिंगला काहीतरी बनवतात आणि enjoy करतात आणि इथे जेवून जातात. आम्ही पण असा छोटा प्लॅन बनवला होता. आम्ही मस्तपैकी आमचं चादर घेऊन आलो होतो, खाली टाकले आणि बसून थोड्या वेळासाठी आम्ही मस्तपैकी आराम रिलॅक्स केला इथे.
टी टाइम enjoy
आम्ही चहा बनवून आणलेला आणि मस्तपैकी टी टाईम आम्ही इथे enjoy केला.
बोल.
कुठे चाललायस विवेक आता तू?
आम्ही लास्ट टाइम आलो होतो ना, तर आम्ही पूर्ण एरिया फिरलो पण होतो इथे आणि परत आमचा यायचा प्लॅन होता.
हां.
तर हां, मला रोजेस बघायचे होते.
का तर हे रोजच बघायचं होते आम्हाला.
तर रोजेस मस्त वेगवेगळ्या कलरचे आले. त्या साईडला येल्लो आहेत, रेड आहेत, पिंक आहेत, मस्त वेगवेगळ्या टाईपचे आलेले आहेत.
रेड आहेत, पिंक आहेत. हां. आणि या साईडने इकडून व्हॅन्कुव्हर सिटी दिसते.
हां, तर आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने पुढे त्या साईडला जाऊन आम्ही दाखवू, तर त्या साईडून कसा व्ह्यू आहे.
हां.
तर आम्ही ना आणि आपण या साईडला जाऊ.
हां.
तर आम्ही लास्ट टाइम आलेलो तर खालचा जो एरिया आहे त्याचं नाव आहे
हं. Barnett Marine Drive.
हां, Barnett Marine Drive. तर आम्ही तिकडे गेलो होतो खाली.
So हां, हे जे आहे ना, त्याच्या बीच साईडला गेलो होतो.
तर पूर्ण हा खालून तर इथून तर खूप असं लांब दिसतंय आणि या साईडला पण आता तुम्हाला दाखवतो.
हं.
तर वॉलमार्टची पिशवी घेऊन शॉपिंगला फिरतो इथे.
<chuckles> आम्ही सामान घेऊन आलो होतो ना, थोडं चहाचं, बसायचं ब्लँकेट वगैरे त्या बॅगमध्ये ठेवून घेऊन आलो होतो.
हो. तर चिप्स वगैरे आणलेलं आणि
हं.
या साईडला पण छोटे छोटे फ्लावर्स लावले.
खाल्लं मस्त.
हं. इथे पण वेगळे फ्लॉवर्स आहेत.
ती लालच वाटते.
छान आहे.
ही लालच फ्लॉवर वाटते.
हं.
हा Mama, is it lilac or lilac?
हे बघ, हे का. हा आता हा माउंटन वरती आहे ना हा पार्क, तर इथून खालचा बीचचा एरिया, समुद्र आहे हा आणि दिसतोय.
हे बघ, हा पण एक मस्त व्ह्यू आहे. थोडे या साईडला मस्त व्ह्यू इथून, मस्त बोटी फिरताना दिसतोय.
माउंटन.
Birds. See the birds. Beak.
माझी याच्यात मेमरी अजून जास्ती राहिली बऱ्यापैकी. झाड बघ ना किती मस्त मोठं वाटतं एकदम, है ना?
मोठंच आहे ते.
खूप खूप मोठं आहे. आणि या साईडला काहीतरी, हा या साईडला आमचा पार्किंगचा एरिया आहे. गाडी आम्ही इकडे लावलेली आणि या साईडला आम्ही फिरायला आलो होतो. आता हा जो एक एरिया आहे, बोलतात इथून सनराईज आणि सनसेट खूप छान दिसतो. आता मला वाटतं हा इकडे सनसेटसाठी हा पॉइंट आहे आणि एक त्या साईडला जायला असणार. हा पूर्ण थोडा माउंटन एरियामध्ये आहे. आता हे बघा, हा असा.
आता सनसेट पण.
आणि इकडे या साईडला ना काहीतरी लाकडांचं हे लावलेलं आहे. तर थोडंसं क्लोज जाऊन तुम्हाला दाखवावं लागेल काय आहे. आणि ही पूर्ण इथून सिटी दिसते या साईडला, पूर्ण लांब ही व्हँक्युअर सिटी त्या साईडला पूर्ण दिसते. आम्ही थोडंसं या बाजूने चालून दाखवतो.
आता या साईड पूर्ण आहे ना व्हॅन्क्युअर डाऊनटाऊनचा एरिया दिसतो हा. पूर्ण लांबपर्यंत सिटीचा व्ह्यू आहे, एकदम छान वाटतं बघायला. आणि या साईडला हे काय एक्झॅक्टली माहिती नाही, पण असं बघायला छान वाटतं. पूर्ण असं लाकडाचं एकदम बनवलेलं आहे. हे ते त्या साईडला बघ कसं वाटतं ते, ढगांचं ढग आहे का नक्की काय ते काय माहिती आहे ना.
इथून जायचं
Bear. आम्ही सनसेट बघायची तयारी केलेली आहे आणि मस्तपैकी आमचा पसारा इथे मांडलेला आहे. आणि या साईडला आम्ही मस्तपैकी व्ह्यू बघण्याच्या तयारीमध्ये सगळेजण असे बसलेले आहेत आणि या साईडला सनसेट बघतात. सनसेट तसा आत्ता 8:30 वाजलेले आहेत आणि सनसेट होणार आहे जवळपास 9:30 वाजता. आणि या साईडला मस्त शूटिंग पण चालू आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळासाठी. वा, शूटिंग चालू आहे. वाव, आता सूर्य त्या डोंगराच्या मागे जायला लागलेला आहे आणि आम्ही छान असा त्याचा व्हिडिओ बनवतोय सनसेटचा. आणि या साईडला पूर्ण तुम्हाला ही व्हॅन्कुव्हर सिटी दिसते, ही पूर्ण व्हॅन्कुव्हर सिटी आहे आणि इकडे सनसेट आहे. आणि इकडे बरेच भरपूर लोक सनसेटचा अनुभव घेण्यासाठी येऊन बसलेली आहेत. छान मस्तपैकी चेअर आणि बसून सनसेटचा अनुभव घेतोय आम्ही. मस्त ना, छान सही वाटलं ना एकदम. तरी डोळ्याला थोडंसं हे होतं पण ठीक आहे. फायनली दिवसाचा एंड केलेला आहे आम्ही. सनसेट झालेला आहे, म्हणजे कम्प्लीट सनसेट. आम्ही तो सन डोंगराच्या मागे गेलेला आहे, जस्ट संपलं. आजचा दिवस छानपैकी स्पेंड केलेला आहे आणि आम्ही आमच्या पार्किंग स्पॉटकडे चाललेलो आहे, way back to home. Thank you guys, bye बोला.
Bye.